नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे आपल्या भाऊ बहिणींचं? आणि इकडे नेटवर्क नसल्यामुळं जरा व्हिडिओला उशीर होणार आहे यायला. त्याच्यामुळं कालपासून इकडे नेटवर्क नाही, फोन नाही लागत, काय नाही. आणि व्हिडिओ पण टाकले नाही, काय नाही, फक्त व्हिडिओ बनवून म्हणजे काढलेत. मग आता घरी गेल्यानंतर ते अपलोड करावं लागतील. तर मग तर ह्या ठिकाणी तुम्ही आलेले आहात का नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही पण पहिल्यांदाच आलो इकडं, म्हणजे काय कुठं आलो ते काय समजत पण नाही, पण अहमदनगर जिल्ह्यामध्ये आलोत. भंडारदरा धरण ह्या साईडला इकडं, तिकडे पण जाणार आहेत आम्ही. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. आता वाजले आहेत 12 आणि नाश्ता वगैरे सकाळी घरातून करून निघालो. आता जेवण वगैरे करायचं कुठंतरी. मस्त वातावरण आहे बघा, एकदम छान असं वातावरण आहे. आणि आपल्याला घरी पण जायचं आहे, आता निघायचंच आहे. तर बघू अजून कुठं कुठं जातो आहे ते, त्यातले तिथले पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणारच आहे, मी टाकणार आहे. पण कालपासून एक पण व्हिडिओ नाही टाकला, फक्त बनवलेत. आणि नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळं थोडे लेटच येणार आहेत व्हिडिओ. तर काल एक फक्त टाकला होता, घरातून निघालो होतो तेव्हा, त्याच्यावर काही व्हिडिओ टाकले नाही. रेंज नाही, प्रॉब्लेम आहे इकडं नेटचा जरा, याचा रेंजचा. तर हे असं वातावरण आहे इकडचं. असे घरं आहेत कौलारू इकडे. आणि अहमदनगर जिल्ह्यामध्येच आहे बरं का. तर तुम्ही कोणी कोणी आला असता, तुम्हाला माहिती असेल तर नक्की सांगा कोण कोण आलं होतं ते. आम्ही पण आलो तिकडे फिरायला. बघू एकदा गाड्या बिड्या घेते इकडच्या. हे बघा इकडं हा आलेलो आहेत भंडारदऱ्याला. आता जायचं तिकडं धरणाकडं. छान आहे वातावरण मस्त.
फायदा केला. गॅस दिला ना घरोघरी, जंगलतोड कमी झाली ना. जंगलतोडीमुळे एवढं जंगल झालं. त्याच्यामुळे वर्षाला प्रत्येक माणूस झाड जोडायचा, प्रत्येक माणूस. तरी
कितीच मोठं धरण आहे ना, लय मोठं धरण
लयच मोठं आहे बाई. लहान बाय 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 बांधलं इकडं.
एवढं हॉटेल माणसं.
पूर्ण त्याने मुंबई सारखं केले. गाडी.
राम राम.